नमस्कार, मी Pratibha तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस मला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. पावसाचा आवाज ऐकला, रात्रीपासून एकसारखा पाऊस चालू आहे. चला तर आजच्या कामाला सुरुवात करूया. सुरुवात म्हणजे थोडी अर्धी कामं माझी झालेली आहेत. नील शाळेला गेलेले आहे, कारण आज सकाळची शाळा आहे, त्यामुळे रात्रीचा कनी भात त्याला फोडणीला टाकून दिलेला आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल रात्रीचा शिळा भात पोरांना द्यायचा नसते, पण त्यांना सांग सांगितलं होतं, कारण त्याला दुसरं काहीतरी म्हणजे त्याला कसं अगोदर विचारायची सवय आहे, उद्या दु डब्याला काय देणार, तर दुसरं काहीतरी नाश्ता देते म्हटलं तर तोच म्हटला नाही मला भात फोडणीला दे, कारण त्याला फोडणीचा भात, फोडणीची भाकरी असा प्रकार जास्त आवडतो. त्यामुळे कधी भात फोडणीला दिला. आणि आता पावसाळ्यात काय एवढा प्रॉब्लेम येत नाही, कारण ते काय खराब होत नाही. उष्णतेला फक्त गरमीमुळं कनी थोडंसं खराब व्हायची भीती असते. त्यामुळे नाश्ता आज सोप्या सोपा झालेला आहे. बाकीचं चहा पाणी वगैरे झालेलं आहे, भात ठेवलेला आहे. आता कनी झाडू वगैरे पुसून वगैरे ठेवा साफसफाई करून. तर इथं कनी काय काय पडलेलं आहे ते व्यवस्थित करूया. हा कनी मोबाईलचा कवर आहे बघा, चांगला आहे, पण ह्याला कनी असं पांढरं लगेच बुरशी आल्यासारखं व्हायला लागलं. बघा हलव. ओके, बसला. चार्जिंगला लागलं म्हणजे लाईट गेली की नाही बरं पडते. अजून ही बॅटरी लावायची, ही झाल्यानंतर ही लावते. हे सगळं की नाही एवढं ह्या टी व्हीच्या बेसवर काय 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 पडलेलं असतं. हेडफोन हे नीलचं संध्याकाळी की नाही त्याला ऑनलाईन क्लास असतात फिजिक्सवाल्यांचा लावलेला आहे, ते ऐकायचं असते. ते हेडफोन पण चार्जिंग करून ठेवायला पाहिजे. त्यानंतर ते चार्जर वगैरे काय काय काढले पण ते ठेवून दे. ह्या गोळ्या असं केलेलं आहे. ह्यात कनी सगळं औषध वगैरे काय मलम वगैरे असतील की नाही त्यात एकत्रच ठेवते, म्हणजे शोधायला लागत नाही. ती चार्लीसाठी क्रीम आणलेली आहे, ती वेगळी ठेवते. सुट्टे पैसे सुट्टे पैसे ठेवूया. सुट्टे पैसे ठेवायला का नाही डबा केलेला आहे फ्रीजमध्ये, म्हणजे दुधाला वगैरे जाताना का नाही सुट्टे पैसे लागतात, तर त्यात मग श्रीखंडचा डबा रिकामा असतो की नाही त्यात ठेवते. चला थोडंसं का नाही आता आवरले, पसारा तरी आवरला आहे, ते पुसून घेऊया.
चला तर आता त्या बाजूचं सगळं फिश टँक वगैरे पुसून घेऊया. ह्या बाजूचं पुसून झालेलं आहे. थोडंसं दिवाणवरनं ते झाडू मारून घेते आणि त्यानंतर ते जरा सोफ्याच्या गाद्या नीट ठेवूया आणि खालचं पण कणी झाडून घेऊया. किचनमधलं पण कणी थोडंसं आवराआवर करून पुसून घेतलेलं आहे. आता फरशा पुसून घेऊया. आता मी मीठ थोडंसं टाकलेलं आहे. मीठ मी रोज कणी म्हणजे ज्या ज्यावेळी मी फरशी पुसेल ना त्या त्यावेळी मीठ हे टाकतेच. किचन आणि हॉल तर आपलं सगळं झाडून पसारा वगैरे आवरून झालेलं आहे. अजून त्या रूम वरांडा वगैरे जिना पण आज जरासं मी झाडून घेणार आहे, मग तो बाकी शेवटी ठेवलेला आहे. पहिल्यांदा थोडं थोडंसं मी झाडू मारून पुसून आवरून घेऊया, म्हणजे कंटाळा येत नाही. एकदमच सगळं आता पहिल्यांदा पसारा आवरायचा, झाडायचं, मग पुसायचं असं म्हटलं का नाही, कारण मला जिना वगैरे सगळंच घ्यायचं आहे. तर असं केलं की मग त्याच कामाला जास्त वेळ लागतो आणि बाकीची कामं आधीमध्ये करायला येत नाही आणि कंटाळा पण येतो करता. मी काय केलं, आता हॉलचा आवरला, किचनचा आवरला पसारा, ते आता पुसून घेऊया, झाडू मारून झालेलं आहे पुसून घेऊया आणि सगळी आपली कामं पण एकाच वेळेत व्यवस्थित होतात आणि आपल्याला कंटाळा पण येत नाही. पाऊस बघा कसला चालला. तर हे बघा माझा हॉल पण झालेला आहे व्यवस्थित अगदी. त्यानंतर इकडे माझं किचन पण आवरलेलं आहे. तुम्हाला अंधार दिसेल कारण पाऊस बाहेर चालू आहे ना, त्यामुळे ह्या रूम आवरायचे. ते बघ वाळलेले आणून ठेवलेले आहेत, घडी करते कसं टाकलेलं आहे. इथं मी ब्लाऊज शिवायला टाकायलासाठी बाहेर काढून ठेवलेले, ती द्यायची.
त्यानंतर ह्या रूममधलं मला एक मिनिट लाईट लावते. ह्या रूममधले मला बेडशीट वगैरे कनी बदलायचं आहे. तर हे बेडशीट वगैरे बदलते, झाडू मारते आणि ह्या दोन रूम कनी पुसून घेऊया, त्यानंतर भेटू. आणि ते किचन हॉल पण वाळत आहे आपला. मला आता थोडंसं कनी आमटी फोडणीला टाकायला जायचं होतं किचनमध्ये, पण ती फरशी वाळलेली नाही, म्हटलं तोपर्यंत इथला कनी पसारा आवरून घेऊया. तर बघा सगळा पसारा वगैरे आवरलेला आहे. इकडे पण कनी कपडे वगैरे घडी करून ठेवलेले आहेत, आता पुसून घेते. इकडले रूम पुसून झालेले आहे, तर इकडल्या रूममधलं कनी बेडशीट वगैरे सगळं बदलूया आणि ही पण झाडू मारून पुसून घेऊया. चला हातासरशी कनी कपडे पण कपाटात ठेवून घेऊया. तर ही पण रूम आपली कनी पुसून वगैरे झालेली आहे. लाईट बंद करते आणि रूम बंद करूया. इकडली पण बंद करते. हे बघा कलरचं वगैरे कनी जुने डबे ते असं वापरलेलं कशा कशाला कनी ते तसंच पडलेलं आहे. इथं चार्ली कसा बसलेला आहे बघा. लाईटचा बोर्ड वगैरे घेतलेला आहे थोडासा कामासाठी. हे पोतं इथं कनी सारखं असं ओल व्हायचं आणि पोतं टाकलेलं ते पण खराब झालेलं आहे. हे सगळं आवरून घेते. हे बघा सगळा पसारा काढलेला आहे आणि इथं कोपऱ्यात कनी चार्लीला खाली पोतं टाकलेलं आहे आणि त्याच्यावर एक जुनं खराब बेडशीट टाकलेलं आहे आणि बसायला असं केलं आहे. चला तर आता खालचं कनी झाडून पुसून घेते. पोराचं कनी बूट ठेवतो. सगळं माझं आवरलेलं आहे. सकाळी कनी केस धुतलेले होते, अजून वाळलेले नाही, तर पण मी कनी आंबाडा बांधलेला आहे. तुम्ही म्हणाल ताई असं वाळलेलं नाही तर कसं बांधलं, कुबट वास येईल. पण अजून थोडंसं कनी किचनमधलं पण काम बाकी आहे. माझं असं मला कनी गळ्यात असे केस आले की नाही अस्वस्थ वाटते. मला ज्यावेळेस असं चापून चुपून बांधून आंबाडा बांधेल ना त्यावेळी जरासं मनाला बरं वाटते आणि फ्रेश वाटते. थोडीशी मी फ्रेश पण झालेले आहे, कारण पुसून वगैरे थोडंसं असं जरी पावसाळा जरी असला की नाही तरी काम केलं की थोडंसं असं गरम झाल्यासारखं होतं. म्हणून मी परत एकदा माझं थोडंसं आवरलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, ते मी वरून दाखवते फरशा वगैरे पुसलेल्या.
तर हे बघा, जिना वगैरे सगळं आपला पुसून मी रिकामा केलेला आहे. थोडंसं कनी तेलाचा डब्बा रिकामा झालेला मी जिन्यावरच ठेवला होता, तो बाहेर शेडात कनी भंगारला घालायला ठेवलेला आहे. त्यानंतर इकडले बघा मशीन फक्त लावायचं आहे अजून, ते आता लावणार. हे माझं सँडल तुटलं आहे. हे असं इथून कनी कडी सुरू हे झालेली आहे बघा, इथून कडी कनी निघालेली आहे. ऑनलाईन मागवलं होतं बघा, एकदाच घातले आणि कनी हे झाले. तर ते मला थोडंसं कनी दुरुस्त करायला येते का बघायला पाहिजे. चला आता थोडंसं कनी किचनमधलं आवरते, आमटी भाजी करायची आहे ती आवरते, त्यानंतर भेटू. ती भाकरी शिळी होती म्हणून म्हटलं कुत्रं कुठलं तरी खाईल म्हणून बाहेर ठेवायला गेली. तर त्या समोरच्या ताईनं कनी बोलवलं, तिनं लोणचं केलं आंब्याचं, तर म्हणाले घेऊन जा चव बघायला, हे भरून ठेवूया. छान आंबट अजिबात नाही. आणि तिचं लोणचं कनी वर्षभर टिकते, असं ठेवलं कनी काचेच्या बरणीत वगैरे, दरवर्षी करते आणि दरवर्षी देते. वरांडा पुसून झाला, त्यानंतर टॉयलेट बाथरूम पण वॉश करून झालं, सगळी माझी कामं आवरलेली आहेत. तर अजून चपात्या करायचे, पण आजचा vlog मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन vlogमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.